आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्याचा हा निकाल आहे पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे कसा लागला हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि जानी, जानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असं वातावरण या निकालाने दिसतंय पण हा निकाल सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत थोडक्यात विरोधी पक्ष जणू काही शिल्लक ठेवायचं नाही आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील म्हणजे यांना वन पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचारसभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुष्माताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिले का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेल्या म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटीचा हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उचलले हे कळत नाही आहे हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचं माग याच्यामागचं गुपीत हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो आहे की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ई व्ही एमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही आहे पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत हा जो आहे लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड दिसत होतं आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या लोकांवरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सवेला सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोंगणा नाही की यावेळेला तरी अस्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे कि किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणानं वागलो हे चुकलं की काय असं आम्हाला वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले हे तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिन्याचे द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलनीय बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे नक्की कई तरीके गड़बड़ी जो हिंदू मुस्लिम तो तो ये कुछ नहीं चला क्योंकि बेकारी तो आ, कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी सभी को महंगाई की मार पड़ रही है सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुछ नहीं है त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला निकाल मिळत नाही तो निकाल मिळणे आहे आणि इकडे महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लागलेला नाही तर एवढा बदलू कसं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावले रोषणामध्ये रोषणाई केली त्यातले कामा कोणते दिवे लावले महानगरपालिकेची आहे मुंबई महानगरपालिका तारीख लागले का आता बघू ना शरद पवारांच्या शरद पवारांची अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतो पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर कमूक करू अशा रणनीत्या सांगितले जात नाही शेवटी मी आज परत सांगतोय की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनातल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचंसुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते साधारणतः हा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे बे बेकार आहेत सुद्धा असेच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्र प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांनासुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोकं ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलं आहे तुम्हाला नोटीस द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या मला असं वाटतं मी बोलू काय मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहानं तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोकं म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला मग रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांच्या ऐकून मतं ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय मतदानाची आहे ती घोषित करण्यात आली घोषित करण्यात आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपल्या सगळ्यांचे सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल तर मध्ये मतदान किती झालेल त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर कपलत आहे बाजूला माहीप असेल वरळी असेल वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा यावर तुमची काय प्रसिद्ध राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो विशेषतः माहीम

को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करें पहले पहले धारावी के बारे में यूएस गवर्नमेंट क्या भूमिका लेती को लेकर आपने अभी कहा महिला सुरक्षा बेरोजगारी बढ़ी होती है लेकिन आज प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने से ये कहा कि हमारी योजना पर सवाल खड़े कर रहे खड़ी करे अपने हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर रहे हैं राम्रो छ दोस्रो यो भने दोस्रो चाहिँ औधेरो भए त सबै हेर काम गर त दोस्रो काम